Amen. Praise the Lord. प्रियानो, गेल्या वेळी आपण काय शिकलो? निवड. कुणाकुणाची निवड झाली? बरोबर, यिर्मया, यहेज्केल आणि परत आज पाठ चौथा की हाग्गय 2 प्रमाणे परमेश्वर म्हणतो की मी तुला निवडलेला आहे. आमेन. आज आपल्या मुलांनी जर आपण म्हटलं की बाळा, हे माझं काम आहे, तेवढं तू कर, लगेच त्याच्या मुखातून, त्याच्या तोंडाच्या इम्प्रेशनवर लगेच तो नाही म्हणायच्या मूडमध्ये असतो की नाही, माझं काम इकडं आहे आणि मला इकडं जायचं आहे. कदाचित तो त्या कामाला वेळ देत नाही किंवा त्याची व्हॅल्यू ते समजत नाही. तसंच आपण आज शिकायचं आहे की मोशेच्या बाबतीमध्ये, कारण यशयाला परमेश्वर सांगितलं की मी पापी आहे, त्याने असं कबूल केला होता. यिर्मयाला म्हटलं होतं की मी तर बाळक आहे. म्हणजे असे कारण परमेश्वराला त्या कुळात सुद्धा सांगत होती, देवाचे संदेश ज्याने निवडले ते. आणि आज सुद्धा मोशे कशा प्रकारे आपली कारणं सांगतो परमेश्वराला, हे आपण आज पाहायचं आहे. ज्यावेळी परमेश्वराचं वचन अब्रामाला प्राप्त झालेलं असतं की ज्या देशामध्ये तुझे लोक उपरी म्हणून राहत आहेत, तिथे तुझे लोक त्या देशामध्ये राहत आहेत, राहतील. तिथले लोक तुझ्या लोकांसनी छळतील, दास्य बनवतील. किती वर्ष? 400 वर्ष. म्हणून असं वचन परमेश्वराने उत्पत्ती 15मध्ये अब्रामाला सांगितलेलं आहे. आणि तो बराच काळ परत निघून निघून तो मोशेपर्यंत येतो. आणि मोशेच्या काळामध्ये इस्रायल लोक प्रियांनो आपल्याला पाहायला मिळते की भरपूर बलाढ्य झालेले आहेत, प्रबळ झालेले आहेत, त्यांची लोकसंख्या अतिशय वाढलेली आहे, ते फलद्रूप झालेले आहेत, बहुगुणित झालेले आहेत. कारण का? परमेश्वर त्यांच्याबरोबर होता. परमेश्वराचं ब्लेसिंग, परमेश्वराचा आशीर्वाद, परमेश्वराचे सहाय्य, परमेश्वराची करुणा त्या इस्रायल लोकांवरती होती. म्हणून ते काय केलं, राष्ट्र प्रियानो त्या मिस्री राज्यामध्ये ते वाढत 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 गेलं. पण तिथं तो नवीन राजा फारो होता, त्याची जी दुष्ट भावना, त्याचे जे दुष्ट विचार होते आणि त्याने ते विचार केला की बाबा, इस्रायल लोक तर भरपूर वाढत आहेत, त्यांची लोकसंख्या भरपूर आहे, त्यांच्यावरती देवाचं साई आहे, कदाचित ते आपल्या राष्ट्रावरती कदाचित जर लढाई झाली तर आपल्याबरोबर ते लढतील, युद्ध करतील, आपल्याला हरवतील आणि आपल्या देशातून ते निघून जातील, अशी त्याला काय वाटली? भीती वाटली. म्हणून त्यांनी ते धूर्तपणाचा, वाईट विचाराचा प्लॅन त्या राजाने इस्रायल लोकांसाठी केला. आणि मग त्या इस्रायल लोकांना छळण्यासाठी त्यांनी त्याच्यावरती बोजाचं कामकाज म्हणजे काम त्यांच्यावरती लादलं. लादून सुद्धा प्रियानो ते काम करीत असताना सुद्धा इस्रायल लोक त्यातून सुद्धा आशीर्वादित झाले आणि अधिकच त्यांच्या लोकसंख्या वाढवू लागली. म्हणून इस्रायल लोकांचा मिस्री लोकांना तिटकार वाटला. त्यांना जे दुःख झालं, त्यांना वाईट वाटलं, अनेक जळजळ त्यांच्या मनामध्ये प्रियानो ते चालू झाले. म्हणून त्या इस्रायल लोकांवरती त्यांनी अधिकच अधिकच बोजा लादला कामाचा. त्यांच्या काम करण्यावरती त्यांना मुखादाम नेमले, म्हणजे सुपरवायझर नेमले. आणि सुपरवायझर सुद्धा प्रियानो त्यांच्यावरती अतिशय छळ करायचे, मोठमोठे कामं द्यायची. आपल्याला बायबलमध्ये पाहायला मिळते की परमेश्वराने सांगितले की गारेचं विटा म्हणजे विटा करण्याचं काम त्यांच्यावरती लादलं होतं. ते काम लादून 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 एवढा त्यांचा छळ व्हायला लागला की इस्रायल सुद्धा आंबेकोटीला लोक आले, कारण त्यांचा भरपूर छळ प्रियांतो व्हायला लागला. जे पहिला अगोदर जे नॉर्मल काम करत होते, त्याच्यानंतर परत त्यांना वाईट कृतीचं म्हणजे वाईट बोजाचं काम त्यांच्यावरती लादलं गेलं. आणि ते लादत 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 असताना मी इस्रायल लोकांनी पाक आपला हातपाय गाळलं आणि टाकलं की त्यांना ते सहन होईना ते राजाचं, कारण का भरपूर कष्टाचं काम त्यांच्यावर दिलं. आणि खरोखरच मग त्यावेळी त्या लोकांना कुणाची आठवण झाली? परमेश्वराची आठवण झाली प्रियानो. आणि मग इस्रायल लोकांनी परमेश्वराची आठवण केल्यानंतर परमेश्वरासाठी त्यांनी पहिला प्रथम त्यांनी गुडघ्यावरती येऊन प्रार्थना केली, परमेश्वराला आवाज दिला, परमेश्वराला ओरळी दिली की हे अब्रामाच्या देवा, इसाकाच्या देवा, याकोबाच्या देवा, तू आमचं हे छळ पाहतोय, ह्याच्यातून तू आम्हाला मुक्त कर, कारण आम्ही तुला हाक मारत आहे, तुला प्रार्थना करीत आहे. म्हणून खरोखरच प्रियानो, परमेश्वराने आपल्या स्वर्गीय स्थानातून त्यांची प्रार्थना ऐकली. जे छळ होत आहे तो परमेश्वराने त्यांचा पाहिला. जे मुकादम त्यांच्यावरचे जाच जुलूम करत आहे, त्यांना त्रास देत आहे, जे विपत्तीमध्ये पडलेले आहेत, अडचणीमध्ये पडलेले आहे, ते सर्व काही परमेश्वराने त्यांचं पाहिलं आणि परमेश्वराने त्यांच्या वाणीला काय केलं? कान दिलं. मंडळींना आळस येतोय काय? आपण कुणाचं शिकत आहे?
देवाचं शिकत आहे, पण कुणाचं शिकत आहे? इस्रायल. आणि इस्रायलसाठी कोण वक्ता आहे मेन? जो मोशे. मोशेबद्दल आपण शिकत आहे की परमेश्वराची निवड कशा प्रकारे मोशेची करतोय. आणि मग हे इस्रायल लोकांचं छळ हे परमेश्वराने त्यांनी मांडणी केली परमेश्वर समोर आणि परमेश्वराने त्याची स्वर्गातून वाणी ऐकली, त्यांची घोषणा ऐकली आणि त्यांच्या शब्दाकडे कान दिलं. आणि आता परमेश्वर इस्रायलसाठी कशा प्रकारे कार्य करतो हे आपल्याला पाहायचं आहे. मोशे जर आपल्या सासऱ्याची, म्हणजे बायकोच्या नवऱ्याला काय म्हणतात? सासरा. सासऱ्याची जी काही शेरडं मेंढरं होते, तो आरामशीर त्या रानामध्ये मेंढरं चरत आहे, त्याच्या पाठीमागं हा गुरेघरी फिरत आहे. मोशे त्यावेळी व्हेरी नॉर्मल पर्सन आहे, फॅमिली पर्सन आहे, मुलं बाळं झालेले आहेत, बायको आहे, संसार त्याचा सुखाचा चालू आहे, सासऱ्याच्या घरी तो राहत आहे. शेरडं मेंढरं चालत चालत तो सियोन डोंगरापर्यंत, देवाच्या पवित्र डोंगरापाशी पायथ्याशी तो त्याचं काम चालत आहे. पण परमेश्वराला मोशेची निवड करायची होती, कारण परमेश्वराने जसं इस्रायल लोकांची वाणी ऐकली होती, तसं मोशेला सुद्धा परमेश्वराने पाहिलं होतं. आणि मग त्यावेळी देवदूताने मोशेला कशा प्रकारे दर्शन दिलं की जे झुडूप होतं ते झुडूप अग्नी ज्वालाप्रमाणे प्रगट झालं, दर्शन झालं देवदूताचं. आणि मोशे वरून म्हणजे खालून पाहत आहे की अरे, झुडूप तर जळत आहे, ज्वाला तर आहे, अग्नी तर आहे, पण हे झुडूप काही भस्म होत नाही. अरे, हा काय प्रकार आहे, हा काय चमत्कार आहे? म्हणून मोशे तर गडबडीने बघायला गेला की बाबा काय आहे, आपण तर जाऊन बघू म्हणून. आणि मोशे मग बघायला जात आहे, जात आहे, डोंगर चढत आहे. मोशे आपल्या कामात आहे की बाबा जाऊन ते झुडूप का भस्मच होत नाही, जळत तर आहे, हे बघूया, पाहूया आपण जवळ जाऊन. मोशेचा प्रवास त्या डोंगरापर्यंत तो चाललाय, चाललाय. आणि मग परमेश्वराने मोशेला आवाज दिला, वाणी केली की मोशे, मोशे. मग मोशे म्हणतो, परमेश्वरा, काय आज्ञा? म्हणजे बघा, मोशेला सुद्धा माहित नाही की मला कोण हाक मारत आहे, कुणाची वाणी आहे, कुणाचा आवाज आहे. पण प्रामाणिकपणा, रिस्पेक्ट देऊन की तुमची काय आज्ञा आहे. मग परमेश्वरा तुला सांगतो की तू तुझ्या पायातील जोडे काढ.
ज्या ठिकाणी तू उभा आहेस ती जागा पवित्र आहे. आमेन. अशा प्रकारे मोशेला परमेश्वराचं दर्शन झालं आणि मी तुला ह्याच्यासाठी निवडत आहे, ह्याच्यासाठी मी तुला निवड केली आहे की माझ्या इस्रायल लोकांची ओरळी, त्यांचे जात जुलम, त्यांची जी वाणी आहे, त्यांचा जो छळ होत आहे, मी पाहिलेला आहे, ऐकलेला आहे आणि तो माझ्या कानापर्यंत आलेला आहे. म्हणून परमेश्वर सुद्धा जो अब्रामाचा देव, इसाकाचा देव, याकोबाचा देव, परमेश्वराने जे करार त्या लोकांबरोबर केला होता ह्याचे परमेश्वराचं स्मरण झालेलं आहे. म्हणून तो मोशेला सांगत आहे की मी तुझी निवड की माझ्या लोकांनी सोडवण्यासाठी केलेले आहे म्हणून. आमेन. म्हणून मोशे म्हणतो, मोशेला परमेश्वर म्हणतो की तू जा त्या फारोकडे आणि रानामध्ये 3 दिवसाचा प्रवास आहे, मी माझ्या लोकांनी होमबली अर्पावं म्हणून तू त्यांना जाऊन राजासमोर तू तुझा अर्ज कर. म्हणून मोशेला प्रियानो परमेश्वर पाठवत आहे, सांगत आहे. पण मोशेचं कारण प्रियानो वेगळंच आहे. मोशे सरळ परमेश्वराला सरेंडर होताना म्हणतो की देवा, मी तर बोलका नाहीये, मी आता बी नाहीये आणि अगोदर पण नव्हता, मी काही वक्ता नाहीये. काय म्हणतो? कारण परमेश्वर मोशेला सांगत आहे की निवडलेलं आहे की माझी वाणी इस्रायल लोकांनी जाऊन सांग, फारोला जाऊन सांग, कारण मी त्या लोकांनी सोडवणारा परमेश्वर सनातन देव आहे म्हणून. पण मोशे सरेंडर की देवा मला काही जमत नाही, डायरेक्ट मी काय बोलका नाही, कारण मी तर जड जिभेचा आहे आणि जड मुखेचा आहे. कबूल. परमेश्वर प्रियानो त्याच्यावरती रागवतो. परमेश्वर म्हणतो मनुष्याला कोणी बनवलं? मनुष्याचे हातपाय, मनुष्याचे डोळे, मनुष्याचे हृदय, केस, एवढं मनुष्याला सुंदर कोणी बनवले? अरे मी बनवलेलं आहे, त्यांच्या मुखात मी श्वास फुकलेला आहे म्हणून ते जिवंत आहे. आंधळा, बहिरा, लंगडा, लुळा कोण करतं की मीच ना परमेश्वर. तू ऐक माझं की तुझ्या मुखाला मी स्पर्श करेन, तुझ्यासाठी मी तुझ्या भावाला अरोनला यूज करेन, त्याच्या मुखामध्ये मी माझे शब्द घालेन, माझे वचन सांगेन आणि तू जा तुझ्या लोकांनी सांग की परमेश्वर तुमचा सोडवणारा आहे. आमेन. अशा प्रकारे परमेश्वराने मोशेची निवड केली. त्याच प्रकारे परमेश्वर आपल्याला सुद्धा निवड करत आहे की जावा. नाही देवा मला तर बोलता येत नाही, चार माणसात उभा झाले की माझा हात पाय लटकतात, मला तर बोलताच येत नाही. मग आपण काय करायचं आता? देवाला असं म्हणायचं?
म्हणू शकत नाही आपण, कारण आपण जिवंत देवाची लेकरं आहोत. देवाचं वचन आपल्याला माहिती आहे की परमेश्वर सरळ निर्गममध्ये सांगतो की मनुष्याला कोणी निर्माण केलं? त्याच परमेश्वराने आपल्याला निर्माण केलेलं आहे ना. सुंदरसं रूप, सुंदरसं जीवन, सुंदरसे डोळे, केस, हातपाय, हृदय, हे आपले शरीर परमेश्वराने निर्माण केलेलं आहे. म्हणून हे शरीर, जीभ, डोळे हे परमेश्वराच्या कार्यासाठी आपण काय केलं पाहिजे? यूज केलं पाहिजे. त्याचा वापर प्रियानो आपल्याला केलं पाहिजे. कदाचित सैतान आरोग्यावरती घाला करतो, बरोबर? त्याला आजारी पाडतो. त्याचं चांगलं काम चालू असताना सुद्धा कदाचित त्याला अडचणीमध्ये सैतान टाकतो. पण देव म्हणतो, मी आहे ना, मला हाक मार, मी तुझं आरोग्य तुझं सुधारवतो, कारण मी तुला निर्माण केलेलं आहे. चार चौकामध्ये तू उभा राहा, माझी वाणी सांग, माझे वचन त्या लोकांनी तू बोल. जसा अब्रामाच्या बरोबर परमेश्वराने करार केला होता, तो त्याची त्यांनी आठवण केली. ख्रिस्ताच्या रक्ताचा करार सुद्धा आपल्याबरोबर आहे प्रियानो. आज मी विचार करत होतो कंपनीमध्ये की जाऊन वचन सांगायचं आहे, कारण बाळासाहेबांचा सकाळी फोन होता. प्रत्येक जण ही लोक आज या पृथ्वी तलावरती आहे. तुम्ही विचार करा, अन्य लोक सुद्धा आहेत दुसऱ्या जातीचे. प्रत्येक जण त्यांचा विश्वास आहे. प्रत्येक जण जे ते लोक आपल्या देवाला मानतात, बरोबर? देवाला मानतात, त्यांच्या त्यांच्या विचारात सगळ्या गोष्टी या पृथ्वी तलावरती आज सुद्धा चालू आहे, आजच्या काळात 2025 मध्ये की. पण तुम्ही विचार करा, मी विचार करतो की यार, आपण किती लकी पर्सन आहोत, किती नशिबान आहोत की ज्या जिवंत देव जो एकच आहे या पृथ्वी तलावरती, की त्याची आपण उपासना करतो, त्याची स्तुती करतो, त्याची प्रार्थना करतो, की आपल्याला जिवंत देव बाबा आहे म्हणून आपल्याला विश्वास आहे. कारण येशू ख्रिस्ताचं वचन सांगते की मी आज, काल, युगानुयुग एकच आहे, सारखाच आहे, तुमच्यासाठी मी आहे म्हणून. म्हणजे विचार करा की आपण किती लकी पर्सन आहोत, किती नशिबान आहोत आपण, की ते अजून आपण प्रार्थना करतो की प्रार्थना लगेच ऐकतो. आपल्या वाणी लगेच स्वर्गीय स्थानामध्ये जाते आणि स्वर्गीय स्थानातून तिथून परमेश्वर आपल्याला लक्ष देतो. आज लोकसंख्या जर इंडियाची पाहायला गेली तर 140 करोड आणि अख्ख्या जगाची जर पाहायला गेली तर अब्जामध्ये जाते. त्या अब्जामधून परमेश्वर तुम्हाला आणि मला पाहतो. त्यावेळी त्रिशाची आपण साक्ष ऐकली. अब्जामध्ये परमेश्वराने तिच्या प्रार्थनेने लक्ष दिलं आणि तिने स्वतःहून इथं साक्ष सांगितले. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये साक्ष परमेश्वर निर्माण करतो ना. म्हणजे तुम्ही विचार करा की परमेश्वराचे डोळे, परमेश्वराचे नेत्र जसं इस्रायल लोकांकडे लावलं, दृष्टी लावली, तसं परमेश्वर येशू ख्रिस्त सुद्धा आज आपल्या प्रार्थनेकडे दृष्टी लावतो, त्याचे कान लावतो. म्हणून आपण काय केलं पाहिजे?
की आपल्याला परमेश्वराने जीभ दिलेला आहे, बोलायला ताकद दिलेला आहे, म्हणून आपण ख्रिस्ताचं वचन प्रियानो हे सांगितलं पाहिजे. आमेन. प्रार्थना करू आपण.